तर काही पोचलो आता सचिन शेठच्या घरी फार्म हाऊसवर. मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आलो आम्ही सचिन शेठ घरत यांच्या फार्म हाऊसवर आणि आज आलो आज झालं माणिकराव. तर समोर माणिकराव आहे, उद्यासाठी सज्ज आहे. तर काहीच आता कडाव गावामध्ये दाखल झालं आहे माणिकराव, बघू शकता तुम्ही.
काही ठरवून काही असं.
तर काही त्यांचा गोठा बघू शकता तुम्ही, हार आहे. काहीच उद्यासाठी सज्ज माणिकराव.
मला वाटलं न्याला नाही आणि गाड्या पण नव्हत्या.
मसूर आणि आज आले माणिकराव. आणि इकडे बघू शकता दोन, आज माणिकराव आला इकडे उद्यासाठी सज्ज आहे. काही समोर इकडे माणिकराव आहे आणि इकडे मालक आहेत. तर मालकाने विचारू आज उद्या कसं काय नियोजन झालं आजचं. तर काही आज माणिकरावचे मालक आहेत, तर कसं नियोजन झालं आज?
आज आता रात्री आलाय बैल 2 वाजता इथं.
हां.
आता उद्या शर्यत यायचं.
होणार.
चालू आहे नियोजन.
होणार का उद्या मोठी शर्यत?
उद्या होणार मोठी शर्यत.
ठीक आहे, ठीक आहे. तर काहीच उद्यासाठी सज्ज आहे माणिकराव. आता चाललो घरी. आता माणिकराव पण बघितला आहे. आता उद्या सज्ज आहे, उद्या मोठी शर्यत पण त्यांची होणार आहे, बघू.